Kolhapur आतील रामानंदनगर ओढ्याजवळील नंदनवन कॉलनीत आमदार फंडातून डांबरी रस्त्याचं काम सुरू होतं. पण रस्ता करण्याआधी ड्रेनेज लाईनची तुटलेली पाईप बदलून घ्यावी, मगच रस्ता करा असा पवित्रा नागरिकांनी घेतला होता. दरम्यान गेले दहा दिवस रस्त्याचं काम अर्धवट टाकून ठेकेदार गायब झालाय. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. Kolhapur शहरातील अनेक रस्त्यांची अवस्था दयनीय आहे. उपनगरात काही ठिकाणच्या रस्त्यांना वर्षानुवर्ष डांबर लागलेलं नाही. रामानंदनगर ओढ्याजवळील नंदनवन कॉलनीत आमदार फंडातून डांबरी रस्ता करण्यात येत होता. रस्त्याची उंची वाढली तर पावसाचं पाणी थेट घरात शिरण्याची शक्यता होती. त्यामुळे जुना रस्ता उकरून नवा रस्ता करावा अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. त्यानुसार ठेकेदारानं जुना रस्ता उकरला, पण त्यावेळी ड्रेनेज लाईनला जोडलेल्या काही पाईप फुटल्या. फुटलेल्या पाईप जोडून त्यानंतरच रस्ता करावा अशी मागणी नागरिकांनी केली. त्यावेळी ठेकेदारानं पाईप पूर्ववत जोडून रस्ता करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण निधी नसल्याचं कारण सांगून गेले दहा दिवस ठेकेदार गायब झालाय. पावसाळा तोंडावर आला असताना तब्बल वीस वर्षानंतर होणाऱ्या रस्त्याचं काम रखडल्यामुळं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय.
अ, सध्या इथं रस्ते वगैरे उकरून ठेवलेले आहेत. अ, गॅसची पाईपलाईनसाठी पण रस्ते उकरलेले आहेत. रस्ता करण्यासाठी थांबवलेला आहे, कारण की आम्ही नागरिकांनी पण थांबवले. ड्रेनेज पाईप वगैरे फुटले, ती पाईप रिपेरी करायच्या अगोदरच रस्ते वगैरे वरच्यावर करून चालेल, पण ड्रेनेजचा इथं खूप सगळ्या नागरिकांना त्रास होतो. तो तेवढा त्रास बंद व्हावा आणि मग हे रे ड्रेनेज करूनच रस्ते करावे ही विनंती आहे.
तीन महिन्या पाठीमागे रस्त्याचं इथं उकरून खडी टाकून ठेवलेले आहे. ड्रेनेज गॅसच्या पाईपलाईनसाठी सगळ्या पायपा उकरून ठेवलेल्या आहेत. त्याचं आत कनेक्शन कुठलं जोडलेलं नाही आहे. सगळे रस्ते, गल्लीतले लहान रस्ते, मोठा रस्ता पूर्ण खराब करून टाकलेला आहे. तीन महिने झालं हे असंच पडले पडलेलं आहे. त्या त्वरित लवकर दुरुस्त करून द्यावं हीच आमच्या ग्रामस्थांची. आम्हाला चालता येत नाही किंवा गाड्या आत येता येत नाहीत, एवढी वाईट अवस्था या कॉर्पोरेशननं किंवा ज्यांनी कोणी रस्त्याचं उद्घाटन केले त्यांनी केलेले केलेलं नाही आहे. त्यामुळे हे रस्ते त्वरित लवकर मंजूर करून द्यावेत आणि रिपेरी करून रस्ते करावेत, हीच आमच्या नागरिकांची समस्या आहे.